प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सद्गुरु सेवा मंडळ यांच्यातर्फे गुरुपौर्णिमा उत्सव साजरी करण्यात आला. या उत्सवामध्ये भजन, शेजारती, नामजप, काकडारती, पहारा, अभिषेक, प्रवचन, त्याचप्रमाणे गुणवंत विद्यार्थी सत्कार, भव्य रक्तदान शिबिर, महाप्रसाद, सद्गुरु पूजन इत्यादी कार्यक्रम N6 CIDCO येथील कुलस्वामिनी मंगल कार्यालय येथे दिनांक 20 व 21 जुलै रोजी संपन्न झाले. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांनी उत्साहात सहभाग घेत रक्तदान केले.
साधारण 5:30 वाजता काकड आरतीपासून आज गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली. साधारणतः एक 1,500-1,000 लोक जवळपास या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. नंतर अभिषेक झाला, दुधाचा गुरुपूजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर दुपारी 10 ते 12 वाजेपर्यंत प्रवचन, नंतर नैवेद्य आरती, आता महाप्रसाद आणि यानंतर लगेचच कीर्तन सेवा आहे प्रणव जोशी. त्यानंतर उपासना आणि उपासना झाल्यानंतर 10वी आणि 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि काही विशेष काही प्रावीण्य जर कोणी कमवलं असेल तर त्याच्यासाठी त्यांचा सत्कार आहे. आणि आज दिवसभर रक्तदान शिबिर दत्ताजी भाले यांच्यातर्फे इथं आपण घेतो आहोत.
या कार्यक्रमाचे संयोजक कोण आहेत, कोणातर्फे आयोजित करण्यात आला?
हा प्रल्हाद महाराज उपासना मंडळ संभाजीनगर या वतीने तयार करून आयोजित केलेला आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
मी प्रल्हाद देशपांडे, उपासना मंडळाचा अध्यक्ष आहे.